एक आपल्याकडे थोर संपादक होऊन गेले. इतके त्यानं ते संपादक इतके थोर होते आणि त्यांचा जो पेपर होता तो पेपरचं नाव होतं मराठा आणि ते त्याचे संपादक होते अत्रे.
परिषदेच्या गेल्या पंचवीस वर्षातल्या सहभागामुळं यशस्वी होतो. आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी, ज्या आपल्याला बघितलं लक्षात येईल मुलींना विशेषतः की अरे आपण असं बनू शकतो, या वयामध्ये आपण I A S बनून एखाद्या जिल्ह्याचं प्रमुख म्हणून जाऊ शकतो, अशा याशनी नागराजन या या ठिकाणी उपस्थित, त्यांचं सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. त्यांना जिल्ह्यामध्ये बऱ्याच महत्त्वाच्या मीटिंग असल्या कारणाने जायचं असल्या कारणाने त्या या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत आणि त्यांचं मी विशेषतः आभार मानतो. मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो की हा महाराष्ट्रातला अभिनव प्रयोग आहे. म्हणजे आता या ठिकाणी जी मुलं बोलतायत ही कथेसाठी निवडली गेलेली आहेत वेगवेगळ्या शाळेतून. साधारण दीडशे दोनशे मुलांच्या मध्ये स्पर्धा होते. प्रत्येक शाळेला एक दोन मुलंच पाठवायचा अधिकार असतो आणि त्यातली साधारण दहा ते पंधरा मुलं या ठिकाणी कथाकथन सादर करतात. तसंच मी वाचलेल्या पुस्तकावर सुद्धा दहा ते पंधरा मुलंच कथाकथन सादर करतात, दहा पंधरा मुलं कवितेचं सादरीकरण करतात आणि विशेषतः रविवारी सांस्कृतिक महोत्सवामध्ये इथं कार्यक्रम होतो. आणि या ठिकाणची ही मुलं मुली अतिशय उच्च पदावर गेलेले आहेत, म्हणजे इंटरव्ह्यूमध्ये असतील आणि त्यांनी प्रत्येक ठिकाणी या ग्रंथ महोत्सवाचा उल्लेख केलेला आहे. कालच या ठिकाणी श्वेता शिंदे आलेल्या होत्या, त्यांनी याचा उल्लेख केला. दुसऱ्या एका सिरियलमध्ये काम करणार आलेल्या होत्या, त्यांनी सांगितलं की या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेतला आणि मला कॉन्फिडन्स आला आणि मी पुढे गेले. मी एवढंच सांगितलं की आता उदाहरणार्थ पुण्यामध्ये सुद्धा एन बी टीचा महोत्सव मोठा झाला पुस्तकाचा, जवळपास चाळीस कोटीची विक्री झाली, पण असा प्रयोग नाही झाला, पुस्तक विक्री झाली, परंतु हा ग्रंथ महोत्सव विद्यार्थी घडवण्याचं काम मोठ्या प्रमाणात करतोय. आणि हे होत असताना महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त पुस्तक विक्री होणारा म्हणून आपले शंभर स्टॉल्स असतात. आता एन बी टी वगैरे हा विषय बाजूला ठेवू, परंतु काही संमेलनामध्ये सुद्धा जेवढी विक्री होत नाही तेवढी विक्री या ठिकाणी होते. नुकत्याच एक पाच सहा महिन्यापासून या कार्यरत आहेत, परंतु पुढच्या वर्षी त्यांच्या सहभागाने आणखीन काही वेगळं करता येईल याचा सुद्धा आम्ही प्रयत्न करू. मी या ठिकाणी प्राची गडकरी आणि दिलीप प्रभावळकरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी त्यांचा सत्कार करावा.
नमस्कार.
नमस्कार.
उपस्थित सर्व मान्यवर, ग्रंथ महोत्सवचे सर्व आयोजक आणि माझे प्रिय मित्र आणि मैत्रिणी सगळेच, मला खूप आनंद आहे इथे मी आले आणि मला थोडा उशीर झाला. फर्स्ट डेच यायचं होतं, पण काहीच कारणमुळे मी येऊ शकले नाही. पण मी खरोखर पहिला फर्स्ट मी सांगते की ग्रंथ महोत्सवच्या सर्व आयोजकांना आपला खूप खूप अभिनंदन आणि मी पूर्ण जिल्ह्याच्या वतीने आभारी आहेत की आपण असं दरवर्षी ग्रंथ महोत्सव आय- हे नियोजन करून आपण पूर्ण जिल्ह्याचं कल्याण इथे करतायत. तुम्हाला मुलांनो मला हे सांगायचं आहे, बघा, बाबासाहेब आंबेडकर सगळ्यांना माहीत आहे. त्याचं सर्वात मोठं योगदान काय आहे सांगा? हम्म? संविधान. संविधान संविधान लिहिलं होतं. कशा लिहिले? संविधान लिहायच्या अगोदर काय केले? वाचले. बाबासाहेब आंबेडकरांनी साहेब बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जवळपास पन्नास शंभर देशाच्या संविधान वाचून त्यानंतर त्याच्यात काय काय इम्पॉर्टंट पॉईंट आहे, आमच्या देशासाठी कोणकोणते सुटेबल पॉईंट्स आहे असा निर्णय करून आमच्या संविधानाच्या रचना केले होते आणि त्याच्या कारणमुळेच आम्ही सगळेच इथे आहोत आणि तुम्ही पण शिक्षण घेत आहात. ठीक आहे. तर मला हे सांगायचं आहे की बरेचदा आम्हाला असं वाटतंय की आमचं स्कूलचं पुस्तक आहे, शाळेचं पुस्तक आहे, त्याच्या पुढे अजून जाऊन काय वाचायचं आहे, कशाला वाचायचं आहे. पण तुम्ही तुमचा परिसर बघा, ठीक आहे, इकडे तिकडे बघा, तुम्ही तुमचं राज्य बघा, तुमचा देश बघा. मला हे सांगा, इतकी विषय आहेत तुमच्या पूर्ण विश्वभरात, इतकी विषय आहेत, ते तुमच्या शाळेच्या बारा वर्षाच्या पुस्तकमध्ये समाविष्ट असू शकतात का? हम्म असू शकतात? तुमच्या तुमच्या राज्याचा इतिहास बघा, तुमच्या देशाचा इतिहास बघा, तुमच्या राज्याचा भूगोल बघा. हे तुम्ही बारा वर्षाच्या शाळेचा जो पुस्तक आहे त्याच्या पूर्ण जे ज्ञान आहे, विश्वभराचं ज्ञान त्याच्यात समाविष्ट असू शकतात का? असू शकतात? सांगा सांगा.
बोला बोला ना.
हम्म? तो एक ज्यांना पण किसी को भी अगर पुढे जायचं आहे तर तुम्हाला वाच वाचायचा एक सोय असला पाहिजे. त्याच्या कारणमुळेच तुमचं थिंकिंग डेव्हलप होणार आणि त्याच्यानंतरच तुमच्या कृतीमध्ये पण ते दिसणार. ठीक आहे. तर तुम्हाला सगळ्यांनी मी सांगते की शिक्षक तुमचा जो क्लास आहे, क्लासचा टेक्स्टबुक तुम्ही वाचा, पण त्याच्या पुढे जाऊन तुम्ही इतर पुस्तक पण वाचा आणि न्यूजपेपर पण वाचा. ठीक आहे. न्यूजपेपर किती किती कोण कोण वाचतं इथे? हात वर करा, हात वर करा, मोठ्याने वर करा. ठीक आहे. न्यूजपेपर पण वाचा, अत्यंत गरजेचं आहे आणि वाचनाचा जो सोय आहे तुमच्या सगळ्यांमध्ये निर्माण व्हायला पाहिजे. आणि तसेच मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
जर का तुमच्याकडे दोन रुपयांची
इथं न येणं म्हणजे एक मिनिट,
किती सुंदर त्यांनी सांगितलं की वाचनाशिवाय गत्यंतर नाही.
आपण छान
शंकरराव खरातांचं तर मला इतकं नवल वाटलं की त्यांना वाचनाची प्रेरणा दहा लोक आपल्याकडनं काय करतात तर लोक त्याचा फायदा घेतात.
जिल्ह्यात
मग काय करायला पाहिजे? तर सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट म्हणजे एक शिकायला पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाचायला पाहिजे.
आम्ही येत राहतो.
आणि त्या वाचनातून त्यांनी
का दिलंय?